माझं नाव प्रियांका आणि आज आम्ही अ, स्वग्रामला सकाळपासून इथे आलो आणि खूप डिफरंट ॲक्टिव्हिटीज केल्या आणि हा अनुभव मी कधीच घेतला नव्हता. म्हणजे भात लावणी, त्याच्यानंतर एवढं ऑर्गॅनिक जेवण आणि आता पॉटरी. सगळेच अनुभव खूप छान होते आणि भात लावणी करताना अन्नाची किंमत कळाली, तर तो एक खूप मोठा अनुभव होता की आपण आपल्याकडे डायरेक्ट जे ताटात वाढलं जातं त्याच्या मागे खरी किती मेहनत आहे, तर ती आज मला बघता आली आणि हे अनुभव मी कायम अ, माझ्या लक्षात ठेवेल आणि it's very memorable day.
तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश.